आदर्शमाता प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक महिला दिन साजरा. कायद्याने स्त्रीला अधिकार आणि सन्मान दिला आहे, परंतु वास्तविक खरोखरच स्त्रीला हक्क आणि सन्मान मिळतो का याचे मंथन होणे गरजेचे आहे. स्त्रीला समान हक्क आणि समान सन्मान मिळेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन सार्थक होईल, असे मत ज्ञानदीप सामाजिक आणि शैक्षणिक विकास संस्थेचे अध्यक्ष पत्रकार आनंदा थोरात यांनी व्यक्त केले. पाडळी केसे तालुका कराड येथील आदर्श माता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांचा कराड येथील शासकीय विश्रामगृहात सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वीर पत्नी सुप्रिया सोनटक्के होत्या. यावेळी आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते, वंचित बहुजन आघाडीचे सातारा जिल्हा महासचिव शरद गाडे, दैनिक लोकमतचे पत्रकार युवराज मोहिते, ॲडव्होकेट माधवी पवार, राष्ट्रीय काँग्रेसचे ओबीसी विभागाचे कराड तालुका अध्यक्ष सागर जाधव, समता मूलक समाज निर्मिती संस्थेचे अरुण वाघमारे, जावेद सुतार, राष्ट्रीय काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे कराड तालुका उपाध्यक्ष विजय वायदंडे, ज्येष्ठ पत्रकार दिलीप महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमादरम्यान प्रमिला भोसले, शबाना सुतार, वैशाली देटकर, सुरेखा शिंदे, रुपाली शिंदे यांच्यासह असंख्य महिलांचा सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर पश्चिम येथील शिवाजीराव गायकवाड यांना आदर्श राज्यस्तरीय समाजसेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. राष्ट्रीय काँग्रेस भटक्या जाती जमाती सातारा जिल्हा अध्यक्षपदी शेरेगावचे आनंदराव जाधव यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आनंदा थोरात म्हणाले, भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला हक्क आणि अधिकार दिलेले आहेत. प्रत्येक जण हक्क आणि अधिकार यांच्या अपेक्षेने राहतो, परंतु त्याचवेळी जबाबदार नागरिकांनी कर्तव्याची जाणही ठेवली पाहिजे, तरच आपण संविधानाच्या देशात राहतो याचा सार्थ अभिमान सांगायला हरकत नाही, असे सांगून आनंदा थोरात म्हणाले, केवळ वर्षातील कॅलेंडरप्रमाणे वेगवेगळे दिन साजरे करून चालणार नाही, तर त्या दिनाचे महत्त्व सांगून त्या दिनाबद्दल खरंच ज्या ठिकाणी प्रबोधनाची गरज आहे त्या ठिकाणी सुज्ञ नागरिक म्हणून प्रत्येकाने पुढे आले पाहिजे. आज जागतिक महिला दिन साजरा करत असताना संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकार भाषणातून आणि कायद्यातून सांगितला जातो, मात्र मूलभूत अधिकाराचे हनन होत असेल त्या ठिकाणी मात्र कोणीही पुढे येताना दिसत नाही. खरी खंत व्यक्त करून महिलांना समान हक्क आणि समान सन्मान मिळवून देण्यासाठी सामाजिक संस्था, पक्ष आणि संघटना यांनी पुढाकार घेण्याची अपेक्षा यावेळी थोरात यांनी व्यक्त केली. यावेळी शरद गाडे, सुरेखा शिंदे, सुप्रिया सोनटक्के, युवराज मोहिते, सागर जाधव आदींनी मनोगते व्यक्त केली. यावेळी प्रास्ताविक करताना संस्थेचे अध्यक्ष विश्वास मोहिते म्हणाले, संस्थेने आजपर्यंत दीनदलित, पददलित, निराधार, अपंग, विधवा, परित्यक्त्या आणि वंचित घटकांसाठी सदैव पुढाकार घेऊन काम केले आहे. गुणवंतांचा सत्कार आणि त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकण्याचे काम सदैव संस्था करत राहते. या कार्यक्रमाचे स्वागत विजया म्हे यांनी केले. आभार राहुल पवार यांनी मानले. यावेळी विजय वायदंडे, युवराज कांबळे, संपत देटकर, प्रकाश कांबळे तसेच शेकडो महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
News Marathi Live प्रतिनिधी श्री राहुल पवार, कराड.